आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ है प्रचंड. मन करे सो प्राण दे, जो मन करे सो प्राण ले, वही तो एक सर्वशक्तिमान है. मन करे सो प्राण दे, जो मन करे सो प्राण.
खूप महत्वाचं आहे. तुमचं जे फुफ्फुसांची जी एक्सरसाइज आहे, व्यायाम आहे, तो या क्रियेमुळे होतोय, म्हणजे जे आता सर करताय ते त्यामुळे होतोय. म्हणजे काय, तुमचा आत घेतलेला श्वास तो त्याच पटीने बाहेरही टाकता आला पाहिजे. ही नॅचरल गोष्ट आहे. पण काय होतं माहितीये का, आपण दहावी पर्यंत, अकरावी, बारावी पर्यंत या गोष्टींकडे लक्षच देत नाही. सर्वात प्रथम आपलं फुफ्फुस आणि हृदय घडण्याची किंवा त्याची कॅपॅसिटी वाढवण्याचं जे वय म्हणूयात ना, ते सोळा वर्ष, आठवा अठरा वर्ष एवढंच आहे. मग त्यासाठी दररोज तुमच्या ऍक्टिव्हिटीज मध्ये पळणं, खेळणं, व्यायाम करणं, धावपळ करणं हे महत्वाचं आहे. मुलींनीही ह्याच ऍक्टिव्हिटी सुरू ठेवाव्यात, कारण बऱ्याच वेळा असं होतं की मुली खेळतच नाही, मुली अभ्यास करत नाहीत आणि खेळतही नाही. हे कॉम्बिनेशन व्हायला नकोय. त्याचबरोबर तुमचा आहारही चांगला असणं खूप महत्वाचं आहे. म्हणजे कसा, कुरकुरे, बिस्किट, चिप्स, दूध बिस्किट हे खाण्याऐवजी जर तुम्ही आपला साधा आहार आहे, भाकरी, भाजी, पोळी, वरण भात जे काही असेल फळ असतील, हे तुमचं खाण्यामध्ये पाहिजे. बाहेरच्या स्टॉलवरचे कुरकुरे आहेत, बर्गर्स निघाले, पिझ्झा निघाले, कोल्ड्रिंक्स निघाले, लहान मुलं चहा घेताना दिसतात, तर हे प्रमाण तिथेच थांबवलं पाहिजे आणि आपल्या फुफ्फुसांची आणि हृदयाची कॅपॅसिटी वाढवली पाहिजे. त्याचबरोबर बऱ्याच लहान मुलांचा किंवा पॅरेंट्सचा प्रश्न असतो की माझ्या मुलाची उंची वाढतच नाही किंवा मुलाच्या लक्षातच राहत नाही. तर त्यासाठी म्हणजे तुम्ही कमी वेळ अभ्यास करून तुम्हाला जास्त लक्षात ठेवायचंय, यासाठी Dr Shraddha Kale नावाचा यूट्यूबला हेल्थ चॅनल आहे, बुद्धी वाढवण्याचं रहस्य, ते त्याच्यावरती लेक्चरमध्ये सांगितलेलं आहे. मला असं वाटतं की बऱ्याच जणांनी बुद्धी वाढवण्यासाठी खूप जण प्रयत्न करतात, पण पहिली गोष्ट अशी आहे की शारीरिक ऍक्टिव्हिटी जर व्यवस्थित असल्या म्हणजे तुमचं कॉन्सन्ट्रेशन व्यवस्थित होतं त्याने, आणि त्यानंतर तुमचं वाचलेलं लक्षात राहतं. म्हणजेच काय,
सर पण घेणार आहेत. जॉईन नाही नाही जॉईन आहेत म्हणून सांगा तुम्हाला.
हा
मुख्याध्यापक सर जॉईन आहेत.
हा सरही जॉईन आहेत, त्यामुळे सर हे लेक्चर ऐकतीलच आणि तुमच्यापर्यंत प्राणायामाचा मेन रोल आहे याच्यामध्ये कॉन्सन्ट्रेशन ठेवण्यासाठी. आणि कॉन्सन्ट्रेशन एकदा तुमचं माइंडचं झालं की तुम्ही असं होतं बघा, एक्झामला जाण्याआधी आपण दोन मिनिटात वाचतो आणि तो क्वेश्चन पडलेला असतो आणि मग आपण एक पानभर लिहितो. तर दहावी, आठवी, नववी ही जे हे जे एज आहे ते ग्रास्पिंग कॅपॅसिटी, आकलन क्षमता वाढवण्याचं वय आहे.